पण या ठिकाणी केवळ असे लोक आले की ज्यांना फक्त आणि फक्त माल कमवायचा आहे. की या ठिकाणी जर मोदीजींनी दिलेला पैसा, maharashtra सरकारने दिलेला पैसा, हे सगळं जे तुमच्या हक्काचं आहे ते तुमच्यापर्यंत पोचवायचं असेल तर पोचवणारे देखील प्रामाणिक लोक असले पाहिजे, पोचवणारे चांगले लोक असले पाहिजेत, असे लोक असले पाहिजेत की त्यांनी काही चूक केली तर आम्हाला त्यांचा कान धरता येईल. आज या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष असले आणि कदाचित त्यांच्या हातून काही चूक झाली, अशोकराव आहेत, मेघनाताई आहेत, आमदार साहेब आहे, मी आहे, आम्ही त्यांना समजवू शकतो आणि त्यांच्या हातून योग्य काम घडवू शकतो. पण या ठिकाणी केवळ असे लोक आले की ज्यांना फक्त आणि फक्त माल कमवायचा आहे तर तुमचं त्या ठिकाणी काही कल्याण होणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. मी कोणावर कधीच टीका करत नाही, मी टीका केली नाही. या पूर्ण निवडणुकीमध्ये मी कुठल्या पक्षावर बोललो नाही, व्यक्तीवर बोललो नाही, कारण मला ते बोलण्याची आवश्यकता नाही. माझ्याकडे सकारात्मक कार्यक्रम आहे, परिवर्तनाचा कार्यक्रम आहे, समाजाच्या कल्याणाचा कार्यक्रम आहे, विकासाचा कार्यक्रम आहे. तो विकासाचा कार्यक्रम घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे.